शर्यत तरी आपल्याला मैदानामध्ये बटन अशा नावाने बटन पन्नास पन्नास या नावाने पलताना दिसतंय.
ते शिवाय देते बघ. अरे काय रे, ते आपण आपण बोलू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे ना लय दिवसानंतर आज आपण एंट्री मारले आणि एंट्री मारल्यावर बघा समोरच किंग ऑफ पन्नास पन्नास. काय बोलतो शेट, बरं आहे काय? पाय झाला का बरा? अजून झालं लागतंच. मित्रांनो बघा दावणीला आहे ना नवीन आता खोंड दिसतं आपल्याला एक नंदी खूप सुंदर आणि देखणार रूपाचा. आज शर्यत तरी आपल्याला मैदानामध्ये बटन अशा नावाने बटन पन्नास पन्नास या नावाने पलताना दिसतंय. आणि तसंच त्याच बाजूला आहे ना आपला सोनारपाड्याचा आधारस्तंभ खंड बैलगाडा क्षेत्रातील आहे ना असा राजासारखा एक रुबाब असणारा सोन्या पन्नास पन्नास. आणि नक्कीच बटन देखील आता सध्या आहे ना मैदानामध्ये आपल्याला खूप नावाचे आपली
मारायला धावतात शांत.
भैया आज मी येलो ना मैदानामध्ये आहे ना आपली एक चाप सोडताना दिसतं बटन. नक्कीच आता सध्या आहे ना वा एक नवीनच आपल्याला दावणीला दादांच्या दिसतंय. आणि सोन्या सोन्या ये इकडं ये इकडं या ये इकडं. सोन्या मित्रांनो पन्नास पन्नास. मित्रांनो ॲग्रेसिव्ह असा बटन आणि तसाच सोन्या. ये रे बटन, ये रे सोन्या या. बोल कोणचा? हा
तो आपल्या पैसे त्याला गरज आहे, आपल्याला गरज नाही वाटत. काय भाऊजी, बरोबर?
मित्रांनो बघा, नक्कीच एक नंदी. मित्रांनो बटन नक्कीच आणि खूप सुंदर असं देखणार पाहिजे सोन्या बघा. आणि नक्कीच प्रेक्षक देखील आहेत, आपल्या टीममधले सर्व आहेत ग्रुपमधले. आणि तसंच आहे ना, उद्या मैदानामध्ये बटन देखील आपल्याला दिसणार आहे. कारण का बटनची शर्यत झाली तर नक्कीच होईल, पण तो सोन्या काय येणार नाही. आणि बटन उद्यासाठी रेडी आहे. मुंबईमध्ये पहिलाच गुलाल मिळवलेला, तो पण पिसारो फाट्यामध्ये बटननी. त्याच्यानंतरच आहे ना उद्याची फाटीमध्ये नक्कीच बटन दिसेल आणि शर्यत हो झाली तर नक्कीच बघायला भेटेल आपल्याला.
जाऊ नको.
इकडे इकडे ये बा बाबा माकोला इकडे. ए इथं होली आहे ग, तुला होली आहे का इकडे बाय?
भरले नाही तिकडे.
बघू कडक करतो रे स्टोऱ्या, खतरनाक करतो स्टोरी तू. हाय हाय. चला मित्रांनो, नक्कीच बघितलं असलं आपण धावणीला नवीन दादांच्या आता नावाने पळणार आहे ना बटन पन्नास पन्नास एक नक्कीच दुसरा आणि मैदानामध्ये ना पहिलाच मैदान झाला आणि पिसारायचा आणि गुलाल मिळवला आणि नक्कीच आपला पन्नास पन्नास आहे ना नाव त्याने दाखवलं, राखून ठेवून दाखवलं. आणि तसं आता उद्या देखील शर्यत होणार आहे. झाली शर्यत तर कन्फर्म होणार आणि उद्या मैदानामध्ये दिसणार आहे बटन पन्नास पन्नास. आणि बघूया आता कसं काय शर्यतीचं नियोजन होतं किंवा काय होतं. चला तोपर्यंत आपण बाय बाय.